व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मराठीमध्ये काही म्हणी आहेत, त्या खास करून काही लोकांसाठी बनलेल्या आहेत. मी नाही त्यातली, कडी लावा आतली, केसभर गजरा गावभर नजरा, अशा अनेक म्हणी आहेत. आणि आजकालचे काही राजकारणी आहेत त्यांच्यासाठी तर त्या अगदी फिट्ट बसतात, एकदम चपखल. यातला एक राजकारणी आहे, हा ॲक्सिडेंटल राजकारणी म्हणू आपण या माणसाला, कारण हा पत्रकार होता आधी, मग पत्रकाराचा संपादक झाला आणि मग संपादकाचा मागच्या दरवाजानं राज्यसभेवर जाऊन खासदार झालेला आहे. अर्थात भोंगा रोज सकाळचा नऊचा भोंगा. पण आता हा केवळ सकाळचा नऊचा भोंगा राहिलेला नाही, आता हा पाच टाइमचा भोंगा झालेला आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मस्जिदमध्ये पाच वेळा दिवसातून नमाज पडली जाते ना, त्याचप्रमाणे दिवसातून किमान पाच ते सात वेळा हा भोंगा वाजत असतो. विषय कुठलाही असो, त्यामध्ये स्वतःचं नाक खुपसणं आणि त्या विषयाला फाटे फोडत नेणं, त्यावर काहीतरी बेताल बोलत राहणं आणि मग आपल्याकडचे चहा बिस्किट एच एम बी पत्रकार त्याच गोष्टीची बातमी दिवसभर चालवत राहतात. कंटाळा येतो, बघवत नाही ते. अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की हा बेताल माणूस अजून किती दिवस सहन करायचा आहे खासदार म्हणून. तर आत्ताच सांगतो तुम्हाला, खासदारकीची टर्म ही सहा वर्षांसाठी असते. दोन हजार बावीस मध्ये हा परत एकदा खासदार झाला आणि हे पा शिंदे आणि त्यांच्या सोबतचे जे चाळीस आमदार आहेत ना त्यांचं आहे. यांना जर बाहेरच पडायचं होतं तर त्या मूर्खाला कशाला पाठवलं होतं तिकडे राज्यसभेवर? हे पाप केलंय शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सोबतच्या लोकांनी. पाडलं पाहिजे होतं त्याला, क्रॉस वोटिंग करायला पाहिजे होती. माज आलाय खासदारकीमुळे. तर सहा वर्षांसाठी खासदारकी आहे. दोन हजार बावीसला हे खासदार झाले राज्यसभेचे. आता चार जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा माणूस राज्यसभेवर खासदार म्हणून असणार आहे. चार जुलै दोन हजार अठ्ठावीसला मुदत संपते, मग मात्र सगळं अवघड होणार आहे. मग अवघड आहे, कारण मग नंतर राज्यसभेवर जाणं अवघड आहे. आता याला जर असं वाटत असेल की पवारांची मदत, काँग्रेसची मदत घेऊ, अरे संख्याबळ पाहिजे ना, संख्याबळ तर पाहिजे तुमच्याकडे, संख्याबळच नाही आहे, कसे जाणार आहात? असो, हरकत नाही. मित्रांनो, आज ह्या माणसाच्या बद्दलच थोडंसं बोलायचं आहे की हा माणूस कसा पलट्या मारतो. ते माकड असताना कोलांट्या उड्या मारणारं, त्याच्यापेक्षाही बिलंदर माणूस आहे हा. कसा ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे पुन्हा एकदा जाणवणार आहे. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही यांची तुम्हाला दाखवणार आहोत. चेहरा जर तुम्हाला बघायचा नसेल तर तुम्ही फक्त आवाज ऐका. व्हिडिओ बघितला नाही तरी चालेल या माणसाचा, पण आवाज निश्चितच ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की माकडापेक्षाही जास्त कोलांट्या उड्या कोण मारतं हे आज स्पष्ट होईल तुमच्याकडे. त्या व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, आपण एकतीस बळीराजाच्या कुटुंबापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याचे किट तयार झालेले आहे, सामान पोहोचलेलं आहे, आणखी वाढीव सामान सुद्धा आपण मागवलेलं आहे, आणखी लोकांपर्यंत सुद्धा आपण पोहोचत आहोत. खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यामुळे ज्याला ज्याला जे जे शक्य आहे यथाशक्ती यथायोग्य मर्जीनुसार इच्छेनुसार जे योगदान देता येईल ते निश्चित द्या मित्रांनो. G Pay Phone Pay क्रमांक तुमच्या समोर आहेत, त्यावर तुमच्या इच्छेनुसार जो सन्मान निधी, आनंद निधी, समाधान निधी तुम्हाला पाठवता येऊ शकतो निश्चित पाठवा मित्रांनो. आम्ही वाट बघतोय, ते वाट बघताय, महत्वाचं ते आहे. त्या लेकरांच्या चेहऱ्यावर स्माईल आणणं आज अत्यंत गरजेचं झालेलं आहे. उद्ध्वस्त झालेला आहे तो शेतकरी, सरकारी मदत अजूनही पोहोचलेली नाही, पण तुमच्या पाठिंब्यामुळे, तुमच्या सहकार्यामुळे आपण पोहोचतोय, आपण खरंच पोहोचतोय. खूप फोन येतात दिवसभरातून, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, नांदेड, जालना, कुठून कुठून फोन यायले मदतीसाठी. प्रत्येक ठिकाणी जाता येऊ शकत नाहीये कारण निधी शॉर्ट पडायला लागलाय. करायचं तर खूप काही आहे, इच्छा तर खूप काही आहे, पण मर्यादा पण येतात कधी कधी. याच सगळ्या मर्यादा भेदून आता पुढे जायचं आहे. म्हणून हात जोडून विनंती मित्रांनो, ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते कृपया करा. G Pay Phone Pay क्रमांक तुमच्याकडे आहे. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर त्यात मेन्शन करून आम्हाला Whatsup करा. त्याची डिजिटल पावती बनवून आम्ही ती तुम्हाला पोचती करू. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवू. एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब आहे आणि तो एक एक रुपया त्या बळीराजाच्या आणि त्याच्या लेकरांच्या चेहऱ्यावर स्माईल आणणार आहे. तर आता सुरुवातीला त्या बळीराजाच्या कुटुंबासाठी आपण जे गहू, साखर, तेल, फरसाण, सोनपापडी हे जे सगळं साहित्य आणलेलं आहे ते दाखवतो आणि मग या भोंग्याची क्लिप पण बघून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
navi mumbai ही आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव त्या विमानतळात द्यावं अशा प्रकारचा ठराव आपण कॅबिनेटनं मंजूर करून सगळ्या पक्षात तो केंद्राकडे पाठवलेला आहे. त्याच्यामुळे आमच्यासाठी हा विषय संपला. आज दिबा पाटील जर हयात असते तर त्यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या नावालाच पाठिंबा दिला असता. दिबा पाटलांच्या स्मृती त्या भागात जतन करण्यासाठी काय करता येईल यासाठी सरकारशी बोलता येईल. काल दिबा पाटील यांच्या नावानं हा विमानतळ लोकार्पण होऊ शकलं नाही. विमानतळाचं लोकार्पण झालं पण दिबा पाटील यांचं नाव न देता झालं. यामागे भारतीय जनता पक्षाचं ही अशा प्रकारची भूमिका आहे. गौतम अदानी यांचा ठाम विरोध आहे. मी जेव्हा ही माहिती देतो ही शंभर टक्के सत्य आहे.
काही दिवसांपूर्वीच नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले आणि त्यांच्या हस्ते navi mumbai विमानतळाचं लोकार्पण झालं. सध्या एकच धावपट्टी सुरू आहे असं म्हणतात, पण हेही नसे थोडके, जलद गतीनं काम पूर्ण झालेलं आहे. नाही तर ते उबाठा. कुठलंही काम असो विरोध दर्शवणारच. प्रत्येक कामाला विरोध आहे या माणसाचा. नाणारला विरोध, बारसूला विरोध, समृद्धीला विरोध, शक्ती महामार्गाला विरोध, शक्तीपीठला, मेट्रोला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, ह्याला विरोध, त्याला विरोध, त्याला विरोध. हे कितके बावळट आहेत सगळेजण की उद्या जर नरेंद्र मोदी असं बोलले किंवा देवेंद्र फडणवीस जर असं बोलले की श्वास घेणं हे शरीरासाठी खूप चांगलं आहे, तर हे लोक नाक दाबून धरतील, म्हणतील आम्ही श्वासच घेणार नाही. हे इतके बावळट आहे. खरे हे विरोध करायचा नाही तर कुठल्याही गोष्टीला विरोध करतील हे. उद्या जर नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस असं बोलले की वरण भात भाजी पोळी खाणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे, हे लोक वरण भात भाजी पोळी खाणं सोडून देतील का? तर मोदी आणि फडणवीसांनी सांगितलं म्हणून विरोध करायचा आहे आम्हाला. आता सुद्धा कशा कोलांट्या उड्या ह्या माणसानं मारल्या बघून घ्या, तुम्ही बघितलंच. आत्ता सुरुवातीला हे काय म्हणत होते, navi mumbai विमानतळाला कोणाचं नाव द्यायचं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. आम्ही तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे म्हणे. ही कधीची गोष्ट आहे? जेव्हा उबाठा मूर्खमंत्री होते. आम्ही म्हणत नाही, भाषण करत असताना उबाठा स्वतः बोललेले आहेत की मी जेव्हा मूर्खमंत्री होतो तेव्हा मुख्यमंत्री हा शब्द त्यांना उच्चारता आला नव्हता. तिन्ही त्रैलोकाचे ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम, माजी बेस्ट सीएम.
यांच्या कार्यकाळामध्ये यांनी प्रस्ताव पाठवला की नवी मुंबईला, navi mumbai विमानतळाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्या. परंतु स्थानिकांचा त्याला विरोध होता. स्थानिकांचा विरोध यासाठी होता की त्यांना दिबा पाटलांचं नाव द्यायचं होतं आणि ते त्यांच्या भूमिकेवर ठाम होते. बर, त्यानंतर हाच प्रस्ताव, दिबा पाटलांचं नाव देण्याचा प्रस्ताव हा फडणवीसांकडे आला. फडणवीसांनी देखील तो केंद्राकडे पाठवला. आता navi mumbai विमानतळाचं जे लोकार्पण झालेलं आहे त्या लोकार्पणाच्या दिवशीच दिबा पाटलांचं नावाचं अनावरण सुद्धा व्हायला हवं होतं. मात्र काही टेक्निकल गोष्टींमुळे ते थांबवले. का? त्याचं मुख्य कारण सांगतो. विमानतळाच्या अजून काही धावपट्ट्या या बनणं अजून बाकी आहे. Work is in progress. जेव्हा पूर्ण तयारी होणार आहे, सगळ्या धावपट्ट्या व्यवस्थित होतील, सगळं व्यवस्थित होईल, त्या दिवशी मोदी साहेबांच्या हातानेच दि बा पाटील या नावाचं अनावरण देखील तिथे होणार आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. फडणवीसांनी या अगोदरच्याच एका मुलाखतीमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे की navi mumbai विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव देण्यात येणार आहे. तरी सुद्धा यांना पोटशूळ आहे. काहीतरी खुसपट काढायचं आणि खापर फोडत राहायचं ही यांची घाणेरडी सवय आहे उबाठाची. बरं, यांच्याकडे आता उरलंच कोण आहे? aaditya thackeray, भोंगा राऊत, अनिल देसाई, अनिल परब, तो विनायक आणि अजून एक दोन असतील बाबा. अरे नावं पण आठवत नाही त्यांची, नेत्यांची. इतकी दयनीय अवस्था झाली आहे यांच्या गटाची. आणि हे म्हणतात आम्ही बीएमसी जिंकणार आहोत म्हणून. राज ठाकरे आणि हे एकत्र येऊन आता बीएमसी जिंकणार म्हणे. स्वप्न बघा, राहिलाय कुठे मराठी माणूस मुंबईमध्ये? आणि जर यांची एवढीच ताकद आहे, दादर माहीम सारख्या मराठी बहुल मतदारसंघातून राज ठाकरेंचा मुलगा पडतो, यातच सर्व काही आलं ना. अहो तो अमोल कीर्तीकर पण पडलाच की, रिकाउंटिंग मध्ये गेलेला आहे तो. किती गोंधळ घातला होता तेव्हा. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. त्या अमोल कीर्तीकरच्या प्रचारासाठी ब्याण्णव त्र्याण्णवला ज्या दंगली झाल्या, जे बॉम्बलास्ट झाले, त्यातले जे आरोपी आहेत ना, ते होते प्रचाराला. सगळे आतंकवादी, दहशतवादी, गुंड, मावाली हे असली लोक भरून ठेवलेत उबाठानं सध्या गटात, टोळीमध्ये. गट उरलाच नाही तो, आता टोळी झाली आहे ती.
आपल्या विधानांवरून सतत पलट्या मारणारा हा गट आहे. हे सतत खोटं बोलणारे लोक आहेत. त्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपल्या आयुष्याची पाच वर्ष बर्बाद करायची का, हा प्रश्न एकदा प्रत्येकानं स्वतःला विचारणं गरजेचं झालेलं आहे, खास करून मुंबईकरांनी. आणि मुंबईकरांनी जे हाल सहन केलेले आहेत ना गेल्या काही वर्षांमुळे, ट्रॅफिकचे म्हणा, इतर गोष्टींसाठीचे म्हणा, लोकलचे, अरे काय गर्दी आहे लोकलला बाबा हो. वेस्टर्न लाईनला म्हणा किंवा सेंट्रल लाईनला म्हणा, पकडता येत नाही तुम्हाला पीक हाय आवर्समध्ये, पीक आवर्समध्ये तुम्ही नाही कॅच करू शकत ट्रेन बॉस. एखादा नवा माणूस गेला ना तर भांबावून जातो तिथं. ट्रेनमध्ये कसं चढायचं हे कळत नाही. कित्येक जण तर असे आहेत की ज्यांना दादर वरून चढतात, उतरायचंय त्यांना अंधेरीला पण पोचतात बोरिवलीला, उतरताच येत नाही. इतकी भीषण अवस्था. अशामध्ये जेव्हा मेट्रोचं जाळं तयार होतंय, लोक सुखाने प्रवास करताय, मुंबईकरांनी सुटकेचा श्वास टाकलेला आहे, समाधानानं सगळेजण ये जा करता आहेत वा, तरी सुद्धा यांना पोटशूळ आहे. यांना नेमकं करायचंय काय? मुंबईकरांचे असेच हाल करायचे आहेत का? आणि मुंबईकरांना हे चालणार आहे का? हा प्र प्रश्न प्रत्येक मुंबईकराने स्वतःला एकदा विचारणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे कसे भंपक लोक आहेत, दांभिक लोक आहेत, कसे पलट्या मारतात, स्वतःच्याच विधानांवरून कशा पोलांट्या उड्या मारतात बघून घ्या. आधी म्हणत होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्या, आता म्हणताय दिबा पाटलांचं नाव तुम्ही का दिलं नाही म्हणून. मग आता यांना हे चालतंय का की बाळासाहेबांचं नाव दिलं जात नाही ते? त्यावर भाष्यच नाही काही, त्यावर बोलायला तयारच नाहीत ते. अहो, एखादा जर कट्टर असता, आणून बसला असता, उपोषणाला बसला असता, आंदोलनाला बसला असता की नाही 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 बाळासाहेबांचंच नाव द्यायचं, पण हे करतायत का तसं काही? aaditya thackeray तरी करतोय का आपल्या आजोबांच्या नावासाठी काहीतरी? अहो, मातीतच घातलं ना नाव, आजोबांचं नाव मातीत घातलं नातवानं, आणि पोरानं सुद्धा वडिलांचं नाव मातीतच घातलेलं आहे. त्याच्यामुळे आता नाकच उरलं नाहीये उठाव करण्यासाठी आणि मागणी करण्यासाठी की बाळासाहेबांचं नाव द्या म्हणून. कुठल्या तोंडाने सांगणार इथे? अख्खी बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना सोनिया गांधींच्या चरणावर वाहून टाकली. लाजच वाटल्या नाही या लोकांना अजिबातच. आणि तरी म्हणतात महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला म्हणून. आता महाराष्ट्र नाही, आता बघा मुंबईवाले कसे वागतात तुमच्यासोबत. बीएमसीच्या निवडणुका आहेतच, चार महत्वाच्या, पाच महत्वाच्या महानगरपालिका आहेत, mumbai, thane, केडीएमसी, nasik, संभाजीनगर. बघा इकडे तर काही ताकद उरलेलीच नाही आता बाकी ठिकाणी. मुंबईवर फार फार तर बाबा राज ठाकरे आता एकत्र आले, त्याच्यामुळे यांना आता असं वाटायला लागले की आपण जिंकलो म्हणून.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो, ज्या माणसाला पोहता येत नाही तो जर पाण्यात आला आणि जर बुडायला लागला आणि ज्या माणसाला पोहता येतो तो त्याला जर वाचवायला गेला तर असं सुद्धा होऊ शकतं की ज्याला पोहता येतं ना त्याला घेऊन माणूस बुडतो, होऊ शकतं. असं अनेकदा झालेलं आहे. आणि तशीच काहीशी अवस्था ठाकरे बंधूंची होती की काय अशी शंका मनामध्ये आलेली आहे. आता बघूया लोकांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत, सामान्य जनता या विषयावर काय काय म्हणते. सोशल मीडियावर तर लोक तुफान व्यक्त होत आहेत, तुफान व्यक्त होत आहेत. प्रत्येक जण आपापलं मत मांडत चाललेलं आहे आणि त्यातूनच लोकांचा एकंदरीत कल काय आहे हे लक्षात येतं आणि त्यावरूनच अंदाज बांधता येऊ शकतात की पुढच्या या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्याच्या म्हणा, महानगरपालिकेच्या म्हणा, काय होणार आहे याचा अंदाज बांधता येतो. तुम्ही सुद्धा जर अंदाज बांधलेला असेल तर कमेंटमधून आम्हाला निश्चितच कळवा मित्रांनो. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे की आपण तेवीस तारखेला भाऊबीजेच्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे अन्न सेवा करत आहोत. गरजू रुग्ण आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी निःशुल्क अन्न सेवा आहे. यामध्ये गोड जेवण देतोय, साजूक तुपातला शिरा देतोय आपण यांच्यासाठी आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य आहे मित्रांनो. तेव्हा ज्याला ज्याला शक्य आहे त्याला त्याने त्या दिवशी तिथे उपस्थित राहिला तर खूप बरं वाटेल आम्हाला सुद्धा. सोबतच एकतीस कुटुंब जे बळीराजाचे आहेत त्यांच्यासाठी जे किट रवाना झालेले आहेत, बाकीचे किट बनायला सुरुवात झालेली आहे. जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला बळीराजापर्यंत पोहोचायचं आहे, तेव्हा हा जो कळकळीची नम्र विनंती आहे मित्रांनो, ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते कृपया दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर समाधान निधी, सन्मान निधी, आनंद निधी जे मानायचे ते माना, पण जे शक्य आहे ते कृपया करा. आज त्यांना गरज आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि माणुसकी जिवंत आहे हे त्यांना दाखवून देणं सुद्धा गरजेचं आहे मित्रांनो. यामुळे ना एक त्यांना आधार मिळेल, मानसिक आधार देखील मिळेल की ते एकटे नाही आहेत, आपण आहोत त्यांच्यासोबत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे योगदान देता येईल दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर त्यात मेन्शन करून आम्हाला Whatsup करा, त्याची डिजिटल पावती आम्ही तुम्हाला देऊ आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड सुद्धा ठेवू. एक एक रुपया त्या लेकरांच्या चेहऱ्यावर एक एक स्माईल आणणार आहे, एवढं लक्षात असू द्या आणि मन मोठं करून पुढे या मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.